नमस्कार, आपल्या जगभर गप्पावर सगळ्यांचं स्वागत आहे. अं, मित्रांनो, की आपण मागच्याच आप हेडोमध्ये सांगितलं होतं, आपल्या दुसऱ्या चॅनलवर त्या हेडोमध्ये आपण सांगितलं होतं की ट्रेन लवकरच येणार आहे, की नवी पटरी घेऊन. आणि ट्रेन आलेली आहे बघा मित्रांनो, की सध्या रायमोहा रेल्वे स्टेशनवर ट्रॅकवर उभा आहे. आणि आज ट्रेन इथून मोरं बीडच्या दिशेने येणार आहे मित्रांनो. की पाठीमागं ट्रेन आहे माझ्या. आपले मागच्या ट्रेन कुठपर्यंत पूर्ण गाडी एमटी झाली ती मित्रांनो, की शिरापूर म्हणजे राजुरी, शिरापूर म्हणजे राजुरीमध्येच येत आहे मित्रांनो शिरापूर. तिथं पर तिथपर्यंत नवी पटरी टाकण्यात आलेली आहे. याच्या आधी गाडी आली ती तेव्हा, आता परत गाडी आलेली आहे. आणि आणि मोरलं काम मित्रांनो, की बऱ्याच कमेंट येतात मला बी की राजुरीकडं काम पूर्ण झालं का, राजुरी रेल्वे स्टेशन प तिकडं पटरी बिटरी टाकलेली नव्हती, तर ब्रिजकड तिकडं ब्रिजचे कामं झाले का, ब्रिज खालून पटरी टाकली का. मित्रांनो तिकडं कामं पूर्ण झालेली आहेत आणि राजुरी पशी बी पूर्ण पटरी हातरण्यात आलेली आहे आणि राजुरी रेल्वे स्टेशनवर सुद्धा पटरी हातरण्यात आलेली आहे मित्रांनो. की हे काम निर्माती कंट्रिशन मिरज ह्या कंपनीकडं काम आहे आपलं बीड नगर परळी रेल्वेचे. आणि हे काम एकदम गतीने त्यांचं. की तुम्हाला सांगतो मित्रांनो, जिथं दोन ते तीन किलोमीटर जर बाकी असले पटरी टाकायचं, जरी गाडी जरी आलेली असली ती गाडी मागून पटरी टाकीत टाकीत आणि मोरं काम त्यांचं चालू असतं मित्रांनो. हे लक्षात घ्या की ते काम दोन ते तीन किलोमीटर जरी बाकी असलं ते दोनच दिवसात काम फायनल करते मोरलं, जरी गाडी आलेली असली तरी बी मित्रांनो. हे लक्षात घ्या की आपण जे खरं आहे तेच सांगतो मित्रांनो. आणि जे काल गाडी आली ती मित्रांनो, रविवारी गाडी आलेली आहे, आपण लाईव्ह दाखवलेली आहे मित्रांनो. आपण ते व्हिडिओ बी आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेला आहे मित्रांनो, तुम्ही तो बी पाहिला असेल आणि हे बी पहा मित्रांनो. आणि इतकं काम यांचं वेगाने आहे. निर्माती कंट्रिशन मिरज ह्या कंपनीचं काम एकदम गतीने चालू आहे मित्रांनो, की ह्या कामाला चॅलेंज नाही त्यांच्या. की आता बघा रायमोहा रेल्वे स्टेशनवर ट्रॅकवर सध्या गाडी उभा आहे माझ्या पाठीमागं आणि मोरं राजुरीकडे बी काम चालू आहे मित्रांनो, की आपले राजुरीपर्यंत नवी पटरी टाकलेली आहे. आता ही पटरी टाकीत टाकीत बीडमध्ये गाडी ही प्रवेश करणार आहे मित्रांनो. आज आज नाही बरं का मित्रांनो, उद्या किंवा परवा दिवशी बीडमध्ये ही गाडी प्रवेश करणार आहे आपली रेल्वे. की आपली बीड रेल्वे बीडमध्ये पहिल्यांदाच प्रवेश करणार मित्रांनो ही गाडी आलेली. आणि नंतर गाडी तर आपली तर येणारच आहे, हे काम पूर्ण झाले. आता ही कसं आहे, नवी पटरीसाठी ही जुनी पटरी हातरावं लागते मित्रांनो आधी सुरुवातीला, हे लक्षात घ्या की जुनी पटरी कायमुळे हातरावं लागते की ट्रेन येण्यासाठी ट्रेन येण्यासाठी जुनी पटरी आधी हातरावं लागते की ट्रेन ही आता दोनशे साठ मीटरची पटरी मित मित्रांनो बघा तुम्ही हिशोब करा, दोनशे साठ मीटरची पटरी म्हणली ती किती फूट झाली, तुम्हीच लावा कॅल्क्युलेटर की पावणे आठशे आठशे फुटाची एक पटरी सलग. मग ती पटरी आणायची कशी, मग नवी तर आणता येत नाही, आधी जोडता येत नाही, नवी तर जोडता येत नाही मित्रांनो. मग त्याच्यासाठी ही जुनी पटरी आधी टाकली जाते मित्रांनो. ह्या की तुकडे आहेत बघा, इथं तुम्ही तुम्हाला दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये, ह्या की साईडला त्यांनी पहिली ही पटरी हातरण्यात आली होती, ती पूर्ण हटून ह्या की नवी नवी पटरी बघा, सध्या नवी पटरीवर ट्रेन उभा आहे, बघू शकतात तुम्ही, आहे का नाही नवी पटरी. ही पूर्ण इकडं विघनवाडीपासून ते आपल्या राजुरीपर्यंत वेडिंगचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणून ही गाडी लगेच आलेली मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो आपण जे खरं ते सांगतो, ही गाडी कधी येणार होती कधी नाही ही आपल्याला पूर्ण डिटेल माहिती होती. ही गाडी रविवारी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान रायमोहा रेल्वे स्टेशनवर आलेली मित्रांनो, की आपण हेडो आपल्या पहिल्या दुसऱ्या चॅनलवर आपण टाकलेलाच आहे की त्याच्यामुळं मित्रांनो आपला विषय काय चालला होता की ही पटरी ही जुनी आधी पटरी हातरण्यात येते मित्रांनो, की ट्रेन येण्यासाठी की जुनी पटरी नवी पटरी आली का मग जुनी पटरी काढली जाते मित्रांनो आणि नवी पटरी जोडण्यात येते. आणि ही उद्या किंवा परवा दिवशी दोन दिवसात आपल्या बीड जिल्ह्यात गाडी प्रवेश करणार आहे मित्रांनो. हे इंजिन आहे बघा मित्रांनो समोरचं, आणि मागं माल आहे बघा, पूर्ण गाडी पॅक आहे, तुम्ही बघू शकतात.
खूप दिवसापासून आपल्या बीडकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे मित्रांनो लवकरच. आणि राजुरी रेल्वे स्टेशन राजुरीचं तिकडं बी काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो, की तिकडं बी पटरी हातरण्यात आलेली आहे जुनी, की ही गाडी जुनी पटरीहून आधी जाते मित्रांनो, मग नवी पटरीहून गाडी जाते. निर्माती कंस्ट्रक्शन मिरज ह्या कंपनीचं काम एकदम वेगाने चालू आहे. आणि कोणी नवीन चॅनलवर असेल तर मित्रांनो सबस्क्रायबर करा ह्या ह्या चॅनलला, हे बी चॅनल आपलंच आहे मित्रांनो. आणि जास्तीत जास्त शेअर करीत चला मित्रांनो. हेडो बघू शकता गाडी पूर्ण पॅक आहे. आज मित्रांनो ही गाडी आपल्या बीडच्या दिशेने गाडी निघणार आहे बघा. राजुरीपासून ते बीडमध्येच गाडी प्रवेश करणार आहे मित्रांनो डायरेक्ट ही आता. आणि आपणच पहिल्या स्टार्टला मित्रांनो चॅनलवर हेडेव टाकतो. पहिल्या स्टार्टला हेडेव कुणाचे तो गाडी आलेला अहो गेलेला की काम कुठं आहे काय आहे, की आपणच पहिल्या स्टार्टला आपला हेडेव आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात एक नंबरला. वेडिंगचं काम बी पूर्ण झालेलं आहे मित्रांनो राजुरीपर्यंत, की आता हे काम बीडचं काम लवकरच फायनल होणार आहे मित्रांनो. ही पूर्ण गाडी खाली व्हायला मित्रांनो पाच सहा दिवस लागतात. की गाडी आज आली की म्हणजे लगेच एका वेळात गाडी पूर्ण एम टी होत नाही, किला हिला पाच ते सहा सात दिवस लागू शकतात मित्रांनो पूर्ण गाडी एम टी व्हायला.
आज गाडी बीडच्या दिशेने गाडी निघणार आहे मित्रांनो लवकरच.